ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नाशिक शहरामध्ये अनधिकृतपणे वास्तव्य करणाऱ्या चार बांगलादेशी महिलांसह त्यांना बनावट कागदपत्रे तयार करून देणाऱ्या सुरत येथील एजंटला अटक करण्यात गुन्हे शाखा युनिट 1ला यश आलंय. रविवारी पहाटे अमृतधाम परिसरामधील खैरेमळा लक्ष्मीनगर इथे छापा टाकून पोलिसांनी ही कारवाई केली आहे. अटकेमध्ये आलेल्यांमध्ये एजंट नवजीत भवनदास तसेच माईशा हबीब शेख, निशान मिहीर शेख, झुमरू हसन शेख, रिहाना जलील गाझी यांचा समावेश आहे. वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांच्या माहितीनुसार अंबड पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक प्रतापगिरी यांना माहिती मिळाल्यानंतर पथकानं पहाटे 4 वाजता लक्ष्मीनगर इथे सापळा रचत छापा टाकलाय. चौकशीमध्ये महिलांना सुरतवरनं नाशिकला आणल्याची कबुली एजंटनं दिली आहे. साईनगर इथून त्याला ताब्यात घेण्यात आलं. या कारवाईमुळे बांगलादेशी महिलांना भारतामध्ये अनैतिक व्यवसायासाठी आणणाऱ्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे.
नाशिक आयुक्तालयातील क्राईम ब्रँच युनिट 1च्या पथकाला एक माहिती मिळाली की चार महिला ज्या बांगलादेशच्या आहेत, परंतु खोट्या डॉक्युमेंटवर नाशिक शहरात वास्तव्यास आहेत. या अनुषंगाने त्यांनी रेकी करून विशेष पथक तयार करून त्या ठिकाणी छापा मारला, तर त्या ठिकाणी असं आढळून आलं, अमृतधाम येथील एका पत्र्याच्या खोल्यामध्ये ह्या चार महिला राहत होत्या. एका पुरुष व्यक्तीने त्यांना इथे भाड्याने आणलेलं होतं. त्यांच्याकडे त्यांच्या डॉक्युमेंटची चौकशी केली असता त्यांच्याकडचे जे डॉक्युमेंट्स आहेत, आधार कार्डसारखे, हे फेक डॉक्युमेंट आढळून आले. परत त्यांच्याविषयी गुन्हे शाखेच्या पथकानं अधिक चौकशी आणि तपास केल्यावर त्यांची खात्री पटली की ह्या चारही महिला बांगलादेशी आहेत व आणखी एका व्यक्तीने, जो दास नावाचा व्यक्ती आहे, त्यांनी यांना खोटे डॉक्युमेंट बनवून दिले. यावरून या चार व्यक्तींना, चार महिलांना तसेच एक पुरुष यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याविरुद्ध विविध कायद्यान्वये तसेच पारपत्र अधिनियम याच्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
महिला
सुरत येथून इथे आलेल्या अशी प्राथमिक माहिती आहे. त्यातील दोन महिला एक वर्षापासून या ठिकाणी आहेत आणि काही नुकत्याच आल्याचं सांगत आहेत, परंतु नेमक्या त्या कधी आल्या, कुठल्या मार्गाने आल्या, त्यांच्याकडे आणखी इतर काही डॉक्युमेंट्स आहेत का किंवा त्यांचे आणखी इतर साथीदार आहेत का, याचा पुढील तपासामध्ये निष्पन्न होईल.
सर, ते नेमकं इथं
अजून तरी असं काही स्पष्ट नाही आहे. सध्या तरी परदेशी आहेत, बांगलादेशी आहेत आणि इंडियन त्यांच्याकडे कुठले व्हॅलिड डॉक्युमेंट नाही एवढं क्लिअर आहे. नेमकं त्यांचा येण्याचा उद्देश काय होता, पर्पज काय होता, हे तपासामध्ये स्पष्ट होईल.
सर, हे ज्या
यापूर्वी देखील अशा प्रकारचा एक गुन्हा दाखल झाला होता. अजून तरी त्यांचा याच्याशी काही संबंध असल्याचा स्पष्ट होत नाही, परंतु तपासामध्ये स्पष्ट होईल की त्यांचा आणि यांचा काही संबंध आहे का.
आपण काय कारवाई करणार?
आता याच्यानंतर यांना माननीय न्यायालयापुढे हजर केलं जाईल आणि परत कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे पुढील डिपोर्टेशन वगैरे कारवाई होईल.
सर, आहेत का किंवा पुरुष आहेत का बांगलादेश?
सध्या तरी ह्या चार महिला आपल्या निदर्शनास आलेल्या आहेत. बांगलादेशींविषयी चौकशी आणि सर्च मोहीम सुरूच आहे कंटिन्युअसली. इतरही देखील ठिकाणी अशी सर्च मोहीम अजूनही सुरू आहे आणि जर अशा प्रकारचं कुणीही विदाऊट डॉक्युमेंट सापडलं तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल.
आपल्या तपासात.
सध्या तरी ह्या चार जणींना इथे इंडियामध्ये आणण्यासाठी काही लोकांनी मदत केलेली आहे. त्यांची नावं देखील कळलेली आहे. त्यापैकी एक जण आपल्या ताब्यामध्ये आहे. इतरही त्यांचे आणखी इंडियामध्ये आणण्यासाठी काही मदतनीस असू शकतात, त्यांचा देखील शोध घेतला जाईल.
ओके.
ज्या व्यक्तीने त्यांना इथे आणलेलं आहे भाड्याने, तर जो कोणी व्यक्ती आहे तर त्यांची देखील चौकशी करून त्यांच्यावर देखील जर शक्य झालं तर कारवाई केली जाईल.
ओके.
किरण अहिर, सी 24 तास, नाशिक.